तर हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. मी वृषाली कदम तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर जेवता जेवताच व्लॉग चालू करते. तर मला असं आठवलं की मी आता तुम्हाला सांगितलं की रोज व्लॉग टाकणार, थोडं ना थोडं काही ना काहीतरी. तर मला जेवताना आठवलं की व्लॉगिंग केली पाहिजे. तर संध्याकाळ झाली, वाजले 10 आणि आत्ता व्लॉगिंग करते. तर जेवायला काही काल विकीने 1 किलो चिकन आणलं, रात्री तर खाल्लं, मग सकाळी पण उरलं होतं, सकाळी पण तेच खाल्लं, त्यातनं पण उरलं होतं. आता 1 किलो दोघं किती खाणार, मग रस्सा खाऊ वाटत नव्हता, मग त्या रश्श्यातच भात शिजवला, मग असा रस्सा भात असा केलेला आहे, मग तेच खाते. मला काही जास्त भूक नाहीये, म्हणलं जेवण करून आद्याचा अभ्यास घेत बसावा, कारण आद्या 6 वाजता झोपलेले, आता 9:30 उठले, त्यामुळे ती लवकर काय झोपणार नाही. तिला पण आता खायला करणार, तिचं खायला दूध भाकरी चुरून ठेवली आहे ती माझं जेवण झालं की तिला चारणार, त्यानंतर ना मग तिचा अभ्यास घेणार आहे. मग आणि बिग बॉसची वाट बघत बसतोय आम्ही की बिग बॉस कधी लागते कधी लागते. कधी कधी मी रोज बिग बॉस लावून बसते आणि तशी झोपून जाते, मला कधी झोप लागते तेच कळत नाही. तर आधी जेवण करून घेते, मस्त असं सलाड पण घेतलंय, आजकाल मला हे खूप जास्त आवडायला लागले, तर हे पण घेतलं आहे ना. त्यानंतर आद्याचा बाकी काय होते ना तुमच्यासोबत ते सगळं दाखवते, कारण मी आज खूप लेट झोपणार आहे. थोडा वेळ माझी 15 मिनिटाची झोप तर झालेली आहे, पण आता आद्याच लवकर झोपणार नाही, त्यामुळे मला पण जागावं लागणार आहे. उद्या संडे असंही, त्यामुळे जरा व्लॉग होऊ शकतो मोठा बरं का, ही झोपेपर्यंत जर शूट केला तर मी ट्राय करेलच. तर स्टेट येऊन. आणि खरंच मी खूपच अशी बिग बॉस ॲडिक्टेड आहे. मला इतकं बिग बॉस आवडते की मी एकही एपिसोड चुकवू शकत नाही. जर विकी TV बघत असेल तर मी तो मोबाईलवर एपिसोड बघते, किंवा जर काही कारणास्तव माझं संध्याकाळी बघायचं राहून गेलं तर मी पहाटे उठून मला जाग येतेच आणि मी बिग बॉस बघत बसते. एवढं बिग बॉस आवडतं. आणि तुम्ही पण बघत असाल तर तुम्ही कोणाला सपोर्ट करताय ते पण सांगा. मी तानी आणि अमालच्या ग्रुपला सपोर्ट करते आणि मी मराठी बिग बॉससाठी खूपच एक्सायटेड आहे आणि एक ना एक दिवस मला बिग बॉसमध्ये जायचं आहे. माझे असं स्वप्न आहे, बघू पूर्ण होतं आहे का. बिग बॉसमध्ये लागलेली आहे ॲडव्हर्टाईज, सो म्हणलं तोपर्यंत भांडी घासून घ्यावीत. असे 10:30 वाजलेत, तर किचनवरती पडलं हे भांडी थोडीशी, थोडासा राडा आहे तो आवरणार आहे. तर चला, आद्या माझ्या मागं लागली की माझा अभ्यास घे अभ्यास घे, बाकीच्या मम्मा बघ कशा अभ्यास घेतात. म्हणजे मी घेते, असं नाही आहे की घेत नाही. आत्ता मी बिग बॉस बघत होते, तिला म्हटलं थोडीशी ॲडव्हर्टाईज लागू दे, मी तिचा अभ्यास घेते. आता फर्स्ट ॲडव्हर्टाईजमध्ये मी आता भांडी क्लीन करणार आहे, मग तिचा अभ्यास घेणार आहे. आणि तिचा अभ्यास घेणं म्हणजे ना, तिला जे घरी होमवर्क घ्यायचं ना ते सोडून तिला बाकीचं सगळं शिकायचं असतं, दुसरंच काहीतरी. म्हणजे तिला स्टोरी टेलिंग हवी असते किंवा दुसरंच काहीतरी हवं असतं. त्यामुळे मग माझी चिडचिड होते, आता तुला हे नाही सांगितलं करायला, आत्ताच हे करायचंय. नाही, तिला कलरच करायचा असतो, तिला ग्रीटिंग कार्डच बनवायचं असतं, तिला वेगळंच बर्ड्सच सांगायचे असतात, स्टोरीज सांग म्हणते, वेगळंच काहीतरी चालू असतं. त्यामुळे त्याच्यामुळे तिचा अभ्यास घेणं खूप मुश्किल आहे. तरीसुद्धा मी त्यातून सुद्धा तिच्या सिलेबस म्हणजे तिला जे आहे ते घेते. काय अगं काय झालं, काय हवं तुला, काय सांग की नाटक व्हिडिओ बघून तर खूप नाटक करते. तर आधी मी माझी सगळं किचनवरचं असंच चुटकीसरशी आवरते, मग बोलते तुमच्यासोबत. आद्याचा अभ्यास घ्यायचा टायमिंग माझा ठरलेला आहे 7 ते 8 मी आद्याचा अभ्यास घेते, कारण 7 वाजता विकी जातो हॉटेलवरती, ऑफिसलाच म्हणणार होती मी आता, तर 7 वाजता विकी जातो हॉटेलवरती आणि मग आम्हीसुद्धा फ्रेश वगैरे झालेलो असतो, दिवाबत्ती झालेली असते, काहीतरी खाऊन वगैरे मस्तपैकी रेडी म्हणजे चांगलं असतो. त्यामुळे मग 7 ते 8 आद्याचा अभ्यास घेते. मग 8 वाजल्यापासून मी स्वयंपाक करायला सुरुवात करते. आणि आद्या अशी अभ्यासाला बसत नाही, म्हणजे तिला ॲक्टिव्हिटीज थ्रू तिचा अभ्यास घ्यावा लागतो. आणि मग नंतर मग असं खेळतो की आम्ही, मी टीचर आणि ती स्टुडंट असते, मग तिचा मी अभ्यास घेते, असं आम्ही खेळत असतो. पण ती त्या फ्लोमध्ये काय काय करते ना, मग टीचर मी डबाच खाऊ का, मग टीचर मी घरीच जाऊ का, आता माझी मम्मीच न्यायला आली, माझी पप्पाच न्यायला आली, अशामध्ये निघून जाते ती. म्हणजे तिचं वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. मी तिला म्हणत होते मी टीचर आहे ना, मी अभ्यास घेते, तुझा अभ्यासच करायचा, स्कूलमध्ये कशी अभ्यास करते तसं, पण तिचं वेगळंच चाललेलं असतं.
तर माझी भांडी वगैरे सगळे घासून झालेत. बिग बॉस चालू झालं, त्याच्यानंतर 1-2 मिनिटातच झाले माझी भांडी घासून. आणि मॅडमला परत झोप आली, अभ्यास नाही करायचा का? आणि आता तर किती वेळ झोपून उठली आहेस तू? 6ला झोपली, 9:30 म्हणजे 7, 8, 9, 3.5 तास झोपली आहे, 3.5 तास तरी झोप आली. बरं तिनं जेवण केलं, जेवण वगैरे केलंय. झोपायचं असेल तर आता ती लवकर झोपणार, मग पहाटे उठणार, पहाटे उठल्यानंतर परत दुपारी जरा लवकर झोपेल, मग उद्या संध्याकाळी लवकर झोप, हा पण म्हणजे लवकर झोपेल दुपारी, संध्याकाळी पण लवकर झोपेल, दुपारी लवकर झोपली म्हणल्यानंतर ना. आणि म्हणजे मग मंडेला लवकर उठशील, जेणेकरून शाळेत स्कूलला जायचंय. बिग बॉस माझं फेवरेट यार, विकेंडचा वार
एक ही चीज आप लोगों को बहुत ज्यादा समझ में आ रही है, वो है कि आमिर का घर से बाहर इतनी जल्दी निकल जाना इतने फैंस होने के बावजूद रीजन क्या हो सकता है उसका?
माझं ते बिग बॉस मी बघते का नाही रोज. आद्या बिग बॉस लागलं की मम्मा मम्मा बिग बॉस लागलं, मम्मा बघ ना तिकडे, बघ ना तिकडे, अशी करते नाही का नाही.
अभिषेक रेडी?
झोप आली परत, झोप.
अपनी बातों का जो भी उसके आसपास।
आणि मग हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. 2 दिवसाचे मी असे मिक्स करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळ सकाळी उठल्या उठल्या कॅमेरा हातात घेतला, संडे होता त्यामुळे थोडंसं उशिरा उठलो होतो. तर हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत 11:30 वाजलेले आहेत आणि आज मी चाललेले आहे बारामतीला, एक प्रमोशनल शूट आहे शॉपचं, सो ते करण्यासाठी. आणि घरातली माझी सगळी कामे झालेत, आता आवरून बसतोय, पण विकीला यायला थोडासा एक 5-10 मिनटं वेळ आहे. तोपर्यंत या पोरीने एवढा हॉलमध्ये पसारा घालून ठेवला, सगळं सोफ्यावरचं विस्कडलं आणि आता बॉलने इकडं तिकडं पही करत आहे. आणि आद्याला मी माझ्या मम्मीकडे जवळ सोडणार आहे, कारण आज गौरी म्हणजे माझी बहीण येणार आहे, त्यामुळं मला बारामतीहून यायला किती वेळ लागतोय सांगू शकत नाही, त्यामुळं मग हिला मम्मीकडे सोडणार आहे.
हा तेच की जेणेकरून मग ती गौरी माऊला भेटू शकते आणि मग आमचं पण प्रमोशनल शूट होऊन जाईल. आणि हॉटेल चालूच आहे. तर आम्ही विक्की ते हॉटेलवरतीच गेलं आहे, जे मॅनेजमेंट आहे ते सगळं लावून येणार. मग आम्ही जाणार आहोत बारामतीला आणि येईल 4-5 वाजेपर्यंत येईलच आम्ही. सो चला, हे म्हणजे आता दिवाळी पाडव्यामुळे एवढ्या सगळ्या शॉपला ऑफर निघलेल्या असतात. सो त्यांचंच प्रमोशनल व्हिडिओज आता करायचं चाललेलं आहे. आणि आम्हाला हॉटेलमधून वेळ काढून तिकडे जावं लागतं, कारण हॉटेलला पण खूप छान प्रतिसाद भेटत आहे. आणि मग या सगळ्यातून आम्हाला तिकडे जाऊन वेळ काढून आम्हाला तिकडे जातो. हाय. तर चला, घरातले तर कामे आवरले आणि असं मोकळं बसलं ना की भूक लागायला सुरुवात होते आणि अजून काही ना काहीतरी पसारा निघतच राहतो. तर आता मी विकीला फोन करते किती वेळ लागेल त्याला, आणि जर वेळ लागणार असेल तर चहा वगैरे क्यूब करून पिते. तर चला, जे आज दिवसभर काय काय होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. कुठल्या शॉपचं प्रमोशनल शूट आहे, काय ऑफर होते ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर आत्ता आम्ही आलेलो आहे सोमेश्वरमध्ये, म्हणजे आता चाललोय बारामतीला. आणि विकीला रोज तो कॅडबरी खातो म्हणजे खातोच, एवढ्या कॅडबरी लागतात. सो कॅडबरी आणायला गेलाय तो. आद्याला मम्मी जवळ ठेवलं. आणि चला, आता एक कपड्याचं ॲक्च्युली शॉप आहे, ते अवन्या एक्सक्लुझिव्ह म्हणून आहे, ज्याच्या मी 2-3 व्हिडिओ ऑलरेडी इन्स्टावरती केलेले आहेत. पण खूप सुंदर सुंदर साड्या असतात तिथे, पण थोडेसे कॉस्टली असतात. पण आता काय आपल्याला प्रमोशन करायचं, ज्यांना परवडतात त्यांना नक्कीच घेतात. पण खूप सुंदर सुंदर साड्या असतात बरं का, एकदम अशा रिच लुक देणाऱ्या. थोड्याशा कॉस्टली असतात पण खूपच सुंदर असतात. <laughs> म्हणजे एखादी साडी मनात भरली मग ती कितीही रुपयाची असली तरी आपण ती घेतो.
आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इतक्या सुंदर सुंदर साड्या तिथे होत्या. खरंच इतक्या भारी साड्या असतात ना इथं. तुम्हाला जर दिवाळीची शॉपिंग करायची असेल ना तर खरंच अविन्या एक्सक्लुझिव्हमध्ये या. खरंच खूप सुंदर साड्या असतात यार, आणि वेअर करायला पण खूप छान छान साड्या देतात. आता ही बघा, हीच किती सुंदर साडी आहे, घातल्यानंतर ना तर एवढी भारी वाटत होते ना, पण माझी प्राईस विचारायचीच मी लक्षात न माझ्या गेली. तर यांचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगते, मारवाडपेठ, गांधी चौक, चिलाप्पा मोदी लाईनला, शिवगिफ्ट समोर, बारामतीत आहे हे. तर खरंच खूप सुंदर साड्या असतात, तुम्ही गर्दी बघू शकता, खूप गर्दी झालेली आहे आत्ताच शॉपिंगसाठी दिवाळीच्या, तुम्ही पण नक्की इथं या.
दिवाळीची साडी घेतली बाबा एकदाची आणि ही शॉपिंग केली.
आता आमचं शूट झालंय आणि पाऊस पडतोय. किती वाजलेत? 3:30 वाजलेत आणि भूक तर जाम लागली. आता बघू जेवायला कुठेतरी जाणार आहे. पिंपरात पाऊस, निरत पाऊस नाही, पाऊस नाही. आता मी कॅमेऱ्यात बघितलं. आणि पार्किंगची जरा सुविधा नाही आहे तिथं दुकानाची तिथं, त्यामुळे असं चालत जावं लागते गाडी लांब लावून. कोर्टच्या तिथंच लावली ना आपण गाडी, कोर्टाच्या तिथं लावली. माझी पॅन्ट तर सगळी भिजली खाली, पॅन्ट भिजली. जी पायातली चप्पल आहे तिथं. प्रगतशील बारामती आहे का नाही? उलट.
कसलं पाणी यार, एवढा थोडासा पाऊस झाला, पाणी कसलं साठले बारामतीत. आईच्या गावात. हे बघा.
बघा, एवढी एवढीसा पाऊस झाला आणि लगेचच बारामतीमध्ये खूप ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे बरं का. तर त्यानंतर आम्ही जेवायला गेलो होतो. जेवायला कुठे जायचं म्हणून ती हॉटेल लाईन आहे तिकडेच गेलो होतो. यावेळेस म्हणलं जरा दुसरीकडे ट्राय करूयात.
केवढी बघा काय.
आता आविष्कार किंवा जायकाला जातो आम्ही. यावेळेस रॉयल वाड्याला गेलो होतो आणि त्यानंतर ना इतकी भूक लागली होती, लगेचच ऑर्डर दिली आणि जेवायला आलो. आणि तेवढ्यात माझा मोबाईल डेड झाला, माझं चार्जिंग सगळं संपलं आणि इथपर्यंत शूट घेतला. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.